श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे शनिवारच्या दिवशी 30 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या आलेली आहे. ही अमावस्या 1 तारखेला म्हणजे रविवारच्या दिवशी दुपारी 12च्या दरम्यान संपते. उद्या उदय तिथीनुसार जर बघायला गेलं तर रविवारच्या दिवशी अमावस्या आहे, पण उद्या शनिवारचा दिवस आहे आणि संपूर्ण दिवसभर म्हणजे सकाळी 10:30 वाजल्यापासून अमावस्या तिथी सुरू होते. म्हणून आपण उद्या आणि परवा अशा दोनही तिथींना अमावस्या जी आहे ती साजरी करू शकतो. आता अमावस्या तिथी जी आहे ती भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांसाठी फार महत्त्वाची मानली जाते. म्हणजे त्यांची सेवा करण्याचा दिवस म्हणजे अमावस्या असतो. आता अमावस्या जी आहे ती काही तांत्रिक क्रिया करण्यासाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी सावध राहायचं आहे की आपल्यावरती कोणी काही काळी जादू, नजरबाधा किंवा जादूटोणा अशा गोष्टी करणार नाही ना. यासाठी आपण काय खबरदारी घ्यायची तर बघा, एखादं असं सुनसान जागा असते तर तिथे आपण अमावस्या तिथीला अजिबात जायचं नाही. त्याचबरोबर कुणी जर एखादी वस्तू आपल्याला खाण्यासाठी दिली तर ती वस्तू खायची नाही. अमावस्या तिथी ही अशी तिथी आहे की या दिवशी तुम्हाला पांढऱ्या पदार्थांमधून किंवा मग मिठाई जी असते तिच्यामधून काही तांत्रिक क्रिया तुमच्यावरती केल्या जाऊ शकतात. म्हणून कोणाच्याही घरून किंवा कोणाकडूनही या वस्तू ज्या आहेत त्या शक्यतो खायच्या टाळायच्या. फक्त जर तुम्हाला मंदिरामध्ये कोणी प्रसाद दिला तर तो प्रसाद तुम्ही घेऊ शकता, तुमच्या म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल तर, परंतु शक्यतो या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. कोणाच्याही घरचं आपल्याला या दिवशी अन्न खायचं नसतं, अमावस्या तिथीला ते खाऊ नये असं सांगितलं जातं. तर ही एक महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता उद्या अमावस्या आहे, मग आपल्याला असा कोणता उपाय करता येईल की ज्याच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहणार नाही किंवा आपल्या घराला नजरबाधा होणार नाही. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये ह्या भांडणं, कटकटी, वादविवाद, मुलांचं रडणं पडणं किंवा नवरा बायकोंची सततची कटकटी, भांडणं हे चालू असतं. तर या गोष्टी आपल्याही घरामध्ये होऊ नये किंवा जर होत असतील तर त्या कशा थांबवायच्या ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी हे नक्की लिहा. याने एक नवीन ऊर्जा, चांगली ऊर्जा आपल्याला प्राप्त होते, तर ते लिहायला विसरू नका. आता आपण पुढे जाऊया. तर बघा, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून मुख्य द्वारावरती तुम्हाला उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येण्याचं ठिकाण कुठलं, तर बघा मुख्य द्वारामधूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक सकारात्मक प्रकारच्या ऊर्जा ज्या आहेत त्या येत असतात. तर आता आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. उद्या करा किंवा परवा करा, म्हणजे शनिवारी करा किंवा रविवारी करा, दोनही तिथींना तो चालेल. बघा, आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पानं, फळं इत्यादींपासून आपण पूजेत त्याचा समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यामध्ये करतो, त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याचं जे लाकूड आहे तर ती सविधा तयार केल्या जातात त्यापासून आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात आहेत. आंब्याचे लाकूड जे आहे ते हवन सामग्रीमध्ये सुद्धा वातावरणात शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतं. आंब्याच्या पानांचा उपयोग पूजेत का केला जातो, तर बघा, आंब्याच्या पानांची माळ किंवा हार जो आहे तो आपण पूजेमध्ये वापरतो. आंब्याचे झाड जे आहे ते मंगळाचा कारक आहे. आंब्याचं झाड हे मेष राशीचेही कारक आहे. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये आवर्जून वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा जी आहे ती पूर्ण मानली जात नाही. आंब्याच्या पानांचा वापर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे ते लावण्यास त्याचा वापर केला जातो. आता बघा, कोणतंही शुभ कार्य असू द्या, काहीही असू द्या, आंब्याची पानं जी आहे ते आपल्याला आवर्जून लागतातच. तर त्याच पद्धतीने उद्यासुद्धा आपल्याला आंब्याची पानं घेऊन यायची आहे. आपल्या आजूबाजूला जिथे आंब्याचं झाड असेल तर तिथून आपल्याला ही आंब्याची पानं आणायची आणि ही पानं जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची. पानं किती लागणार आहेत तर 11 पानं आणायची आहे आपण. ते एका तोरणामध्ये एका दोऱ्यामध्ये त्यांचं तोरण तयार करायचं आहे. सुई वापरायची नाही, पानामध्ये फक्त पानाला होल पाडायचा आहे. पानाचा जो देठ असतो त्याने होल पाडून अशा पद्धतीने 11 पानं जी आहेत ती आपल्याला एकत्रित घालायची आहेत एका दोऱ्यामध्ये. हा दोरा जो आहे म्हणजे हे तोरण जे आहे ते आपल्या देवघरामध्ये घेऊन जायचं आहे. त्याच्यावरती हळद कुंकू किंवा स्वस्तिक काढू शकता किंवा मग फक्त हळद कुंकू अर्पण करायचं आणि देवतांना प्रार्थना करायची की मी हे तोरण माझ्या मुख्यद्वारावरती लावत आहे आणि हे तोरण जे आहे ते आपल्याला मुख्यद्वारावरती लावायचं आहे. असं तोरण लावल्यानंतर कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये येणार नाही, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात जर प्रवेश केला तर त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरामध्ये प्रवेश करणार आहे. आंब्याची पानं जी आहे ती कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पानच अर्पण केली जातात. कलश बनवण्यासाठी नारळावर आंब्याची पाने ठेवली जातात. यज्ञवेदी सजवण्यासाठी आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. यासोबतच मंडप सजवण्यासाठीही आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. पूजेच्या वेळी मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानांनीच आचमन क्रिया केली जाते. आंब्याची पानं जी आहे ते अत्यंत शुभ अशी मानली जातात. शुभतेचं प्रतीक जे आहे ते आंब्याची पानं आहे. आता घरामध्ये भांडणं असतील, अशांतता असेल, आर्थिक संकट असतील तर सोमवार ते शुक्रवार कोणत्याही दिवशी पूजेच्या वेळी आंब्याची पानं घेऊन यायची, पाण्यामध्ये बुडवून ठेवायची. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पानांनी घरामध्ये पाणी शिंपडायचं. या उपायाने व्यक्तीचं रोग आणि दोषसुद्धा दूर होतात. आता तुमच्या घरामध्ये जर खूप संकट असतील तर काय करायचं, शत्रुपीडा असेल तर काय करायचं, तर बघा तुम्ही हा उपाय जो आहे तो मंगळवारच्या दिवशी करू शकता. उद्याच्या दिवशी जो उपाय करायचा आहे तर तो आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे त्या तुम्हाला मुख्यद्वारावरती लावायचं आहे. ते तोरण थोडंसं सुकल्यानंतर तुम्ही पुन्हा ते 4-5 दिवसानंतर काढून टाकायचं आहे आणि पुन्हा तसं तोरण बनवून लावायचं आहे. आता तुम्हाला शत्रुपीडा आहे किंवा मग इतर रोगांचा त्रास होतो तर मंगळवारी आंब्याच्या पानांवरती चंदनाने जय श्रीराम लिहायचं. आता ही पानं जी आहे ती हनुमानजींना अर्पण करायची. या उपायाने हनुमानजी कृपा आपल्यावरती बरसवतात, जीवनातील सर्व संकटं जी आहे ती दूर होतात.
तुम्हाला जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना जर करावा लागत असेल तर किंवा मग प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल तर आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे, आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि मनामध्ये तुमची इच्छा सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्गसुद्धा मोकळा होतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, शनीची साडेसाती असेल तर प्रत्येक शनिवारी नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचं आहे. असे केल्याने शनिदोष चा लाभ होतो. काळ्या तिळाचे दान केल्याने तुमच्यावरील राहू केतूचे दुष्परिणामसुद्धा कमी होतात. तर अशा पद्धतीचे हे उपाय जे आहेत ते तुम्ही आवर्जून करायला पाहिजे. उद्याचा जो दिवस आहे तर या दिवशी आवर्जून आंब्याच्या पानांचा उपाय प्रत्येकाने करा. अगदी सोपा असा उपाय आहे जो आपल्याला सहजरित्या करता येणार आहे. असं कोणताही शुभ दिवस येईल त्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.